प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 28 नोव्हेंबरच्या भागामध्ये सावनी आता घरात येते. घरात आल्यावरती सावनी पाहते तर काय, ती ताबडतोब आता इकडे फोन लावते. फोन लावल्यावरती ती सांगते, काय रे, मी तुला जे सांगितलं होतं ते तुझ्या लक्षात आहे ना? माझं नाव सावनी म्हणून सेव्ह करायचं नाही आहे. बोलताना मला सावनी वगैरे म्हणायचं नाही आहे. वेगळं नाव माझं सेव्ह केलंयस ना, जसं मी तुझं नाव वेगळं सेव्ह केलंय. यावरती अभिषेक म्हणतो, हो, मी तुमचं नाव वेगळं सेव्ह केलेलं आहे. यावरती सावनी सांगते, यापुढे मुक्तापासून सावध राहा आणि मला कॉल करायचं नाही, मला भेटायचं नाही, अशी सावनी अपडेट देते. आणि सावनी विचार करते, मूर्खच आहे हा, मला कसा भेटला, कुठे भेटला. आणि मग सावनी फ्लॅशबॅकमध्ये जाते. अभिषेक आणि तिची भेट कशी, कुठे, कधी झाली होती हे आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये दाखवलं जातं. आता त्याची आता म्हणजे अभिषेकची आणि आता इकडे सावनी यांची आता जो जी ज्वेलरी विकते ती जो एक नावाची कॉमन फ्रेंड असते आणि त्या जोकडे खरेदी करण्यासाठी अभिषेक आपल्या बायकोसाठी दागिने आलेला असतो. त्याच वेळेला जो त्यांना दागिने दाखवत असताना तिथे एक पेपर पडलेला असतो की सावनी भोईर हिने मागितली मुक्ता कोळी यांची माफी. आणि मुक्ताचं नाव ऐकल्यावरती त्याच्या डोक्यावरती, कपाळावरती आठ्या पडतात. हीच ती मुक्ता आहे जिचा मला बदला घेतलेला आहे. कोण आहे ही सावनी, कुणी मागितली माफी? ही पेपरमधली बातमी त्याने वाचल्यावरती तितक्यातच तिकडे आता सावनी समोर येते. सावनी विचार करते की हा मुक्ताच्या इथं इतकी बातमी इतकी का आतुरतेने बघतोय आणि ह्याच्या कपाळावरती इतक्या आठ्या का आल्यात? तोपर्यंत आता इकडे अभिची बायको म्हणते, काय झालं? अभि म्हणतो, काही नाही, तू खरेदी कर. त्याच वेळेला आता ती बातमी बघत लगेच जो सांगते, हीच ती सावनी ज्या सावनीचं ह्या पेपरमध्ये बातमी आले. यावरती सावनी म्हणते, काय झालं, हे पेपर इतक्या ह्याच्यात का बघतोयस? यावरती अभिषेक काही बोलत नाही, तो बाहेर येतो. तोपर्यंत सावनी पण बाहेर येते. अभिषेकला सांगते, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावरती मग मात्र आता अभिषेक बाहेर येतो. सावनी म्हणते, काय, त्या मुक्ताचा बदला घ्यायचा आहे का? मुक्ताचा बदला घेण्यासाठी मी तुझी नक्कीच मदत करू शकते. यावरती अभिषेक म्हणतो, तुम्हाला कसं कळलं की मला मुक्ताचा बदला घ्यायचा आहे ते? यावरती सावनी म्हणते, तुझ्या कपाळावरच्या आठ्यांनीच मला सांगितलं की तुला मुक्ताचा बदला घ्यायचा आहे. ते महत्त्वाचं नाही आहे, पण तुला मुक्ताचा बदला घेण्यासाठी फक्त आणि फक्त मीच मदत करू शकते, असं म्हणत सावनीने त्याला आता पूर्ण स्टोरी सांगितलेली असते. आणि ती स्टोरी ऐकल्यावरती अभिषेक सावनीची मदत करायला तयार होतो. दोघं जण हँडशेक करतात आणि फायनली दोघांचं काहीही झालं तरी आता मुक्ताचा बदला घ्यायचा. मग तो कसा घ्यायचा, काय घ्यायचा हे सगळं सावनी सांगते आणि कोमलला टार्गेट करते आणि रिश्ता पाठवायला सांगते, म्हणजे स्थळ पाठवायला सांगते अभिषेकचं. घरच्यांना ते आवडतं आणि मग पुढे घडलेला प्रकार हा असा असतो. त्यानंतर अभिषेक म्हणतो, काळजी करू नका, माझा चाम असा आहे ना की त्या कोमलला मी असं काही अडकवेन, तुम्ही काळजीच करू नका.
मग अभिषेक कोमलला कॉल करतो आणि काय करते आहेस? कोमल म्हणते काही नाही. अभिषेक म्हणतो मला वाटलं होतं की तुझे घरचे खूप स्ट्रिक्ट असतील, तुझा दादूस आणि बाकी सगळे, पण तुझे घरचे खूप छान आहेत, ते ना आपल्याला लग्नाला नक्कीच परवानगी देतील ना? यावरती कोमल म्हणते तू काळजी करू नको, माझे घरचे खूप चांगले आहेत, लग्न त्यांनी ठरवलेलं आहे. त्यावरती मग तो अभिषेक सांगतो मी तुला एक गोष्ट बोलू का? तुला थोडीशी वियर्ड वाटेल, पण ना मला तुझी खूप आठवण येते. मी इतर गोष्टींमध्ये माझं मन रमवण्याचा कितीही प्रयत्न केला ना तरी माझं मन काही इतर गोष्टींच्या मध्ये रमत नाही आहे. त्यामुळे सतत मला तुला भेटावं, तुला बोलावं असं वाटत आहे. तर तू मला सतत भेटणार, बोलणार हे सगळं केलंस तर बरं होईल, असं म्हणत तो आता कोमलला बोलायला लागतो. त्यावरती कोमल म्हणते ठीक आहे, मी तुला भेटायला येईन, आपण एका कॅफेमध्ये भेटूया. असं म्हटल्यावरती कोमल त्या कॅफेमध्ये भेटण्यासाठी तयार होते आणि आता या सगळ्यामध्ये कोमल कॅफेमध्ये भेटायला तयार झाल्यावरती अभिषेक म्हणतो ठीक आहे, मी तुला गाडी पाठवतो न्यायला. यावरती कोमल सांगते नाही, मला गाडी पाठवायची काहीच गरज नाही आहे, मी या सगळ्यामध्ये एकटी येईन. यावरती तो म्हणतो नक्की येशील ना? त्यावरती कोमल सांगते हो, मी नक्की येईन, तू काळजी करू नकोस. असं म्हणत कोमल फोन ठेवते आणि त्यानंतर ती दादूसची परवानगी घेण्यासाठी समोर येते. दादूसची परवानगी घ्यायला ज्या वेळेला ती येते त्यावेळेला अभिषेक विचार करतो अरे बापरे, माझ्या तर फोनची बॅटरी पूर्ण डाऊन झालेली आहे. असं तो फोनचा चार्जिंगला लावतो. त्याच वेळेला त्याला आता सावनी फोन करून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण अभिषेकचा फोनची बॅटरी डाऊन झाल्यामुळे आता सावनीला काही सांगताच येत नाही आणि अभिषेकचा फोन आता बंद पडतो. तोपर्यंत इकडे आता सागर फोनवरती बोलत असतो, तो कोणाला तरी काहीतरी अपडेट देत असतो, पण त्याच वेळेला कोमल तिकडे येते आणि दादूस मला तुझ्याशी महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे असं म्हणते. त्यावरती सागर म्हणतो काय? यावरती आता इकडे सांगायला लागते कोमल मला खरं तर अभिषेकने भेटायला बोलवले, अभिषेकने भेटायला बोलवले असं म्हटल्यावरती सागर आता बोलतो काय, अभिषेकने भेटायला बोलवले, पण काय काम आहे अभिषेकला तुझ्याकडे एवढं? असं म्हणत आता सागर थोडासा आढेवेढे घ्यायला लागतो. त्यावरती मग मात्र कोमल सांगते काही नाही, त्याने मला कॅफेमध्ये भेटायला बोलवलंय. त्यावरती सागर म्हणतो हो का, ठीक आहे, मग एक काम कर, तू या सगळ्यामध्ये ना गाडी घेऊन जा, माझं क्रेडिट कार्ड घेऊन जा. यावरती मग मात्र आता इकडे कोमल म्हणायला लागते नाही नाही, मला क्रेडिट कार्ड वगैरे काही नको आहे, मला फक्त परवानगी पाहिजे. यावरती सागर म्हणतो अच्छा परवानगी का? मग मुक्ता म्हणायला लागते कोमल अगं कोणत्या कॅफेमध्ये चाललेस? कोमलने कॅफेचं नाव सांगितल्यावरती इकडे आता लगेचच मुक्ता म्हणते अरे मी त्याच साईडला चालले, मी तुला सोडेन ना. कोमल म्हणते नाही नाही, नको नको वहिनी, मी जाईन ना. कोमल आढेवेढे घेत असते, नको नको म्हणत असते, पण मुक्ता काही ऐकत नाही. मुक्ता सांगते नाही नाही, मी तुझ्यासोबत येते.
मी तुला सोडते ग, म्हणजे गाडी घेऊन मी तिकडेच जाणार आहे ना, मग मी रिकामी कशाला हे करायला जाऊ, असं म्हणत इकडे आता मुक्ता तिला सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण कोमल तिला सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि कोमल तिला म्हणत असते की नको मी जाईन, पण आता मुक्ता ऐकायला तयार नसते. मुक्ताचा हा हट्टीपणा इकडे सागरच्या लक्षात येतो की मुक्तांना कशासाठी जायचं आहे, मुक्ताला काय करायला जायचं आहे आणि त्या सगळ्यामध्ये आता मात्र तो मुक्ताकडे हसून पाहत असतो. कोमल म्हणते, वहिनी अगं मला खूप लेट होईल ग निघायला. यावरती कोमल सांगते, काही हरकत नाही आहे, होऊ दे तुला लेट, मी तुझं सगळं सगळं आटपेपर्यंत थांबते, असं म्हणत कोमल आता निघून जाते. इकडे आता सागरला समजतं. मग कोमल आटपण्यासाठी आत गेल्यावरती इकडे आता लगेचच सागर म्हणायला लागतो, काय हेरगिरी करायची आहे वाटते तुम्हाला? मुक्ता म्हणते, नाही अहो मी त्याच साईडला चालले. सागर म्हणतो, मी तुम्हाला काही आज ओळखत नाहीये, असं अजूनही तुम्ही तिच्यावरती डाऊट घेताय का? मुक्ता म्हणते, असं नाही, आपल्या मुलीला आपण असं एकटं पाठवणं. सागर म्हणतो, अहो असं काय करताय, या सगळ्यामध्ये मुलांना हल्ली त्यांच्यावरती स्पाय केलेलं आवडत नाही, तुम्हाला कळत नाही का? यावरती मुक्ता आता गप्पच बसते. आता मुक्ताच्या डोक्यात दुसरी युक्ती येते. सागरला मनवायच्या अनेक ट्रिक मुक्ताला माहिती असतात आणि त्यातलीच आता एक ट्रिक मुक्ता वापरणार असते. मुक्ता सागरकडे एकटक पाहत असते, त्याच्याशी प्रेमाने बोलत असते आणि सागरला आता वेगळाच काहीतरी डाऊट येतो. तोपर्यंत सावनी आता फोन लागत नाही अभिषेकचा, म्हणून त्याला शोधत शोधत भेटायला येते आणि त्याला भेटायला आल्यावरती ती, अभिषेक काय करतोयस? अभिषेक म्हणतो, अहो तुम्ही का इकडे आलात? तुम्हीच तर मला सांगितलं होतं ना की भेटायचं नाही, बोलायचं नाही, मग तुम्ही कशा काय इकडे आलात, तुम्ही का इकडे आलात? असं म्हणत अभिषेक आता मात्र सावनीला ओरडतो की तुम्ही इथे का आलात? पण सावनी सांगते, अरे मूर्खा, मी तुला काहीतरी सांगायला आले, तुला कळतंय का? तू या सगळ्यामध्ये म्हणजे मुक्ताचा अजूनही तुझ्यावरती विश्वास नाही हो बसलाय, तिने मिहीरला या सगळ्यामध्ये पाठवलंय तुझ्यावरती लक्ष ठेवायला, त्यामुळे तू आता तुझ्या बायकोसोबत फिरणं पहिलं बंद कर आणि फोन का बंद आहे तुझा? अभिषेक म्हणतो, माझ्या फोनची बॅटरी डाऊन झाली होती म्हणून माझा फोन बंद आहे. यावरती सावनी म्हणते, बघ तू बाकी काहीही कर पण मुक्तापासून सावध राहा, म्हणजे कसं आहे ना, ती मुक्ता खूप हुशार आहे, खूप चालू आहे, तू बाकी ना ती अशी आहे चेसमधल्या त्या वजीरासारखी जी बावळट राजाला प्रोटेक्ट करते ना, तशी ती वजीर आहे. त्या वजिराचं कामच आहे की त्या पूर्ण चेसवरील पटामध्ये राजाचं संरक्षण करणं आणि तो मूर्ख राजा आहे ते म्हणजे आता इकडे सागर कोळी. सागर कोळी, मिहीर, कोमल हे सगळे मूर्ख आहेत, पण मुक्तापासून सावध राहा. यावरती अभिषेक म्हणायला लागतो, तुम्ही काळजी करूच नका, अभिषेक म्हणतो, तुम्ही काही काळजीच करू नका. आत्तासुद्धा मी कोमलला फोन केला होता आणि तिला मी कॅफेमध्ये भेटायला बोलवले. मी कोमलला असं काही गुंतवून टाकेन ना माझ्या बोलण्यात की तिला या सगळ्यामध्ये पुन्हा आता कोणत्याच गोष्टीवरून माझ्यावरती संशय घ्यायला होणार नाही. तुम्ही बिलकुल काळजी करू नका बरं. असं म्हणत इकडे आता अभिषेक या सगळ्यामध्ये सावनीला अलर्ट करतो की मी माझं काम योग्य पद्धतीने करणार आहे, त्यासाठी तुम्ही मला काहीही सांगू नका. त्यावरती आता मात्र इकडे सावनी विचार करते, ह्याचा ओव्हर कॉन्फिडन्स मला नडला नाही म्हणजे मिळवलं, कारण ही मुक्ता किती हुशार बाई आहे या मूर्खाला कुठे माहिती आहे. या मूर्खाला समजण्यासाठी दुसरा जन्मच घ्यायला लागेल. तोपर्यंत इकडे आता मुक्ता सांगत असते, सागर चला ना, मला आज ना खूप रोमॅन्टिक मूड झालाय, आपण छानपैकी कॅफेमध्ये जाऊया. सागर म्हणतो, अच्छा म्हणजे आज तुम्हाला कॅफेमध्ये जायचं आहे. एरवी मी तुम्हाला कित्येक वेळा बोलतो आपण बाहेर जाऊ, हे करू ते करू, पण नाही, तुम्हाला कुठे बाहेर जायचं नसतं. आज तुम्हाला त्याच कॅफेमध्ये जायचं आहे का ज्या कॅफेमध्ये इकडे आपली कोमल चालले? मुक्ता म्हणते, वाव काय आयडिया आहे, तुम्ही जर का इतकं इन्सिस्ट करत असाल तर आपण जाऊया. सागर म्हणतो, मी आणि इन्सिस्ट? मुक्ता म्हणते, प्लीज जाऊया ना. मुक्ता एकदम रोमॅन्टिक मूडमध्ये आलेली असते. सागरला या सगळ्यामध्ये ती आता जाऊया ना जाऊया ना असं म्हणून भंडावून सोडते. सागर मुक्ताला म्हणतो, तुम्हाला हेरगिरी करायची आहे का? तुम्हाला कोमल आणि त्या अभिषेकवरती हेरगिरी करायची असेल तर प्लीज नका करू, कारण या सगळ्यामुळे उगाचच प्रकरण चिघळेल आणि सगळा त्रास होईल. पण मुक्ता ऐकायला तयार नसते, तिची हेरगिरी सोडायला तयार नसते आणि मग मुक्ता मिहीरला हेरगिरी करायला पाठवते. मिहीर तिकडे त्याच्यावरती पाहायला जातो जेणेकरून त्यांचं काय चाललंय, कुठे चाललंय, आणि त्यानंतर अभिषेक उलटी खेळी खेळतो. अभिषेक इकडे घरी येतो म्हणजे आता मुक्ता आणि कोमल निघतच असतात. त्यावेळेला अभिषेक येतो आणि तो म्हणतो, मुक्ता वहिनी मी तुम्हाला स्पष्टच विचारतो, तुम्हाला अजूनही माझ्यावरती डाऊट आहे का? तुम्हाला जर का माझ्यावरती डाऊट असेल तर मी कोमलला कुठेही बाहेर फिरायला नेणार नाही. सॉरी सॉरी कोमल, मी तुला नाही नेऊ शकत. जर मुक्ता वहिनीला अजूनही माझ्यावर डाऊट असेल तर मी नाही जाऊ शकत. मिहीरला हेरगिरी करायला यांनीच पाठवलं होतं, सॉरी. असं म्हणत तो कोमलची डेट कॅन्सल करून तिकडून निघतो. कोमल खूप चिडते. त्यानंतर आता इकडे मुक्ता सांगते, सॉरी, म्हणजे यापुढे मी कोणत्याही गोष्टीमध्ये तुमच्यामध्ये पडणार नाही. म्हणजे आता मी अभिषेकवरती स्पाय ठेवणार नाही, अभिषेकवरती लक्ष ठेवणार नाही, हेरगिरी करणार नाही आणि तुम्हाला दोघांना जिथे जायचं तिथे जाऊ देईन. असं म्हणत मुक्ता कोमलची पण माफी मागते. हे सगळं सावनी पाहत असते. अभिषेकने उलटा गेम केलेला असतो आणि मुक्ताला या सगळ्यामध्ये आता त्याने पूर्णपणे न्यूट्रल करून टाकली असते, जेणेकरून मुक्ता आता कोमलच्या, सागरच्या आणि कोळी कुटुंबाच्या प्रेमापोटी या लग्नाला तयार होईल. आता या सगळ्यामध्ये अभिषेकचं खरं रूप खऱ्या अर्थाने कोळी कुटुंबाच्या समोर कसं येणार पाहणं फारच रंजक ठरेल.